तर मित्रांनो, एकादशीचा उपवास सोडण्यासाठी वाघाट्या या फळाची खूप मान्यता आहे. असे म्हणतात की वाघाट्याच्या फळाने जर आपण उपवास सोडला तर एकादशीचं पारणं फेडल्यासारखं होतं. तर हे मी आता वाघाटे तोडण्यासाठी आलेली आहे. हे बघू शकता वेल त्याचा. तर याला गोविंद फळ असेही म्हणतात. जर याला गोविंद फळ म्हणतात तर याची फार मान्यता ही असणार. तर बघू शकता वाघाट असेल. आता मी हे वाघाट तोडते. तर हे बघा, जवळून बघून घ्या, याला वाघाटा असे म्हणतात. आणि वेल पण बघून घ्या. ते हे बघा वाघाट्याचे वेल बघून घ्या. तर याचे संत्र्याच्या पानासारखा याचे पानं आहे आणि याला असे बारीक बारीक असे काटे आहेत. जवळून दाखवत आहे, निरीक्षण करून घ्या. थोडंसं मागं घ्या, बरोबर दिसणार त्यांना. आणि हा कोण्याही झाडावर चढलेला राहतो, असा स्पेशली राहत नाही, झाडावर चढलेला राहतो. हा लिंबाच्या झाडावर चढलेला आहे, बघून घ्या. याला बारीक बारीक असे काटे आहे. काट्याच्या नाही असं वाघाटा असं नाव पडलं काय माहित, वाघाच्या नखासारखे म्हणतात बा, मला काही माहित नाही. तर आता हे वाघाटे तर मी आता हे उकडण्यासाठी टाकणार आहे. तर बरेच जण यांच्या वरची साल काढून करतात, तर मी आता यांना पण मी थोडीशी वेगळी करत आहे. तर मी याला पहिले आता उकडून घेतो आणि नंतर यातलं सगळं काढून त्याचे फोत्र काढणार आहे. तर उकडल्यानंतर आपल्याला सहजच त्याचे फोत्र निघणार आहे. तर याच्या दांड्या तोडून घ्यायच्या. तर पहिले हे धुवून घेतले मी, चांगले सोकत ठेवले होते. तर मग हे उकडायला टाकायचे. तर कढईमध्ये पाणी ठेवलेलं आहे, बघू शकता. तर याच्यावर आता मी झाकण ठेवून दिलेलं आहे. तर याला मस्त 10-15 मिनिटं उकळू द्यायचं. तर तेव्हापर्यंत मी आता वाघाट्याची भाजी टाकण्याची तयारी करते. आता हे उकडले की नाही बघते मी. चांगले उकडलेले आहे. तर आता याला मी काढून घेते, बघू शकता तुम्ही. हे बघा, तर आपल्याला याचा असा मधला भाग काढून टाकायचा आहे आणि फोत्र फोत्र काढायचे. हे बघा अलगदच निघत आहे, बघू शकता तुम्ही. हे बघा असा हे काढायचा आणि हे आपल्याला भाजीमध्ये टाकायचं नाही, हे बाजूला काढून ठेवायचं. तर असं तोडून टाकायचं मग.
तर वाघाटी ही औषधी वनस्पती आहे. असं नाही की आषाढी एकादशीलाच खातात, तर आपण आषाढी एकादशी महाशिवरात्रीला याची खूप मान्यता आहे आणि जास्तीत जास्त हे अनेक रोगांवर याचा उपचार करतात. याच्या पाल्याचा रस पाण्यामध्ये घेऊन पिल्याने पोट बसते, म्हणजे पोटामध्ये जर जहर कशाने बंद असेल तर ते जहर पूर्ण उतरून जाते आणि आपल्याला श्वास घ्यायला तकलीफ होत असेल, आपल्या छातीमध्ये जळजळ होत असेल तर याने अतिशय कमी प्रमाणात खाल्लं तरी कमी होऊन जाते आणि क्षयरोगावर हे रामबाण उपाय आहे. तर क्षयरोगाच्या बिमारीसाठी हे आवश्यक आहे खाणं, याच्यामुळे क्षयरोग हा बरा होतो असं हे. आणि हे जुनी पारंपरिक भाजी आहे, जुने लोक फार आवडीने बनवून खायचे आणि तुम्हाला माहीतच आहे जुने लोक हे तंदुरुस्त होते तर अशा वनस्पतींमुळे. तर वाघाटाची बिया सगळ्या काढून झालेल्या आहेत, तुम्ही बघू शकता मस्त मी काढून घेतल्या आणि लहान लहान बारीक बारीक हे खापा याच्या करून घेतल्या हे बघा. तर साहित्य बघून घ्या. तर मी हरभऱ्याची डाळ भिजवत ठेवलेली होती, तर एक वाटी हरभऱ्याची डाळ घेतली, ती भिजल्याने खूप सारी झालेली आहे. आणि 2 हिरव्या मिरच्या कापून घेतला, एक टमाटर, थोडीशी कस्तुरी मेथी, एक कांदा कापून घेतल्या आणि 2-4 लसणाच्या पाकळ्या चिरून घेतल्या आणि थोडासा कढीपत्ता. तर तुम्ही कशा प्रकारे भाजी बनवता मला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि माझी पद्धत तुम्हाला कशी वाटली हे पण मला सांगा, पण व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्यानंतर. तर आता मी एक कप तेल टाकून घेते. जर तुम्ही हे बाजारामध्ये विकायला नेले तर तुमचे आरामात 300 रुपये किलो शिवाय जाणार नाही, कारण वाघाटे या फळाची फार मान्यता आहे आणि लोक हे आषाढी एकादशीचा उपवास सोडण्यासाठी आवडीने घेणार आणि खाणार, पण आषाढी एकादशीला मान्यता आहे. तर तुमच्या गावामध्ये भरपूर वेल असते वाघोट्याचे, तर तोडायचे आणि बाजारामध्ये विकायला न्यायचे, शहरामध्ये नेले तरी चालणार, तुमची भरपूर विक्री होणार. तर आपलं तेल गरम झालेलं आहे, याच्यामध्ये आता मी अर्धा चम्मच मोहरी, अर्धा चम्मच जिरे आणि अर्धा चम्मच सोप टाकून घेते आणि हिरवी मिरची, लसणाच्या पाकळ्या हे चिरून घेतल्या मी बारीकसर आणि कढीपत्ता व्यवस्थित होऊ द्यायचं हे. शेवटून टाकायचा कांदा. कांदा व्यवस्थित लालसर होऊ द्यायचा.
तर आपला कांदा व्यवस्थित झालेला आहे लालसर. तर हे बघा, एक चम्मच लाल तिखट घेतला आहे, एक चम्मच धने पावडर, अर्धा चम्मच हळद, चवीप्रमाणे मीठ आणि थोडासा गरम मसाला. तर याच्यामध्ये हे टाकून घेते मी सर्व. तर आता मी याच्यामध्ये टमाटर टाकून देते. तर वाघाटे हे थोडेसे चवीला कळवट असतात, त्याच्यामुळे मी टमाट्याचा याच्यात वापर केलेला आहे. तुम्ही टमाट्याच्या ऐवजी याच्यामध्ये थोडीशी साखर नाही तर गूळ टाकू शकता, नाही तर चिंच पण टाकू शकता. थोडंसं काहीतरी टाका, कारण याची चव थोडीशी कळवट आहे. तर आता मी याच्यामध्ये हरभऱ्याची डाळ भिजत ठेवलेली टाकून घेते. तर पहिले मी वाघाटे टाकले नाही, कारण की हे पहिलेच उकडून घेतलेले आहे, त्यामुळे हे शिजलेलं आहे, त्यामुळे मी हे मागून टाकणार. तुम्ही असे रश्श्याचे पण करू शकता आणि मोकळे पण करू शकता. तर मी हे मोकळे करणार आहे, तुम्हाला हवा असला रस्सा तर तुम्ही करू शकता. तर याच्यामध्ये आता मी थोडीशी कस्तुरी मेथी टाकून घेते. तर आपली डाळ आता मस्त झालेली आहे. तर आता याच्यामध्ये मी वाघाटे टाकून घेते. असे व्यवस्थित फिरून घ्यायचे. काय मस्त भाजी दिसत आहे आणि चवीला पण मस्त झालेली आहे. तर मी एकादशीचा उपवास आज वाघाट्यावरच सोडणार आहे. तर मी लहानपणापासूनच वाघाटे हे एकादशीला आते, तर माझी आई आवडीने करायची आणि आजी पण करायची आणि आता मी पण करते आहे. पुढची रानभाजी मी तुम्हाला आघाड्याची दाखवणार आहे. ते पण शरीरासाठी फार गुणकारी आहे आणि जे फायदेमंद शरीरासाठी आहे तेच मी तुम्हाला भाज्या आज दाखवत आहे. रानभाज्या ह्या सगळ्याच शरीरासाठी आपल्या फारच फायदेमंद आहेत, कारण की त्याच्यावर कसली फवारणी वगैरे काहीच नसतात, त्या आपल्याला निसर्गाने दिलेली देण आहे आणि ते आपल्याला खायलाच पाहिजे. आणि आता याच्यामध्ये आता मी मस्त सांबार टाकून देते आणि आपली आता वाघाट्याची भाजी बनून तयार झालेली आहे. तर याला गोविंद फळ असेही म्हणतात. तर याला देवाचं नाव दिलेलं आहे, देवाचं आवडतं फळ हे आहे. आणि याने आपण जर एकादशीचा उपवास सोडला म्हणतात तर आपलं हे एकादशीचं पारणं फेडण्यासारखं होतं. तर मग आपल्याला एकादशीचा उपवास याने सोडायला काही हरकत नाही. तर वाघाट्याचे फळ जर आपल्याला कुठेही भेटणार आणि शहरामध्ये विकायला भरपूर असते, तर एक एक आणून जरी आपण त्याच्यामध्ये टाकलं तर ते पण आपल्याला चालून जाते. तर आणा आणि खा. तर आता याला हे शिजून तयार झालेली आहे भाजी. आता मी याला मस्त काढून घेते. तर हे बघा, आपली वाघाट्याची भाजी बनवून तयार झालेली आहे. तर तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि चला तर भेटूया अशाच प्रकारच्या नवनवीन चुलीवरच्या रेसिपींमध्ये. धन्यवाद.